नमस्कार भारतवासियांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाचा अभिमानाचा हा क्षण आणि स्वभाव आहे आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा आणि ऐतिहासिक वारशाचा असलेला साक्षीदार पुरावा म्हणजे आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार नागपूरच्या भोसले घराण्यातील संस्थापक रगुजी राजे भोसले यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी ओडिसा छत्तीसगड ते दक्षिणेपर्यंत संपूर्ण मराठा साम्राज्याचा पराक्रम हा त्या ठिकाणी आपल्या युद्ध पराक्रमातून शौर्यातून दाखवला ते प्रथम रघुजीराजे भोसले यांचं नाव कोरलेली ही तलवार मराठा साम्राज्याचं शौर्य पराक्रम आणि आपल्या सगळ्यांचा अभिमान जगासमोर दाखवणारी प्रत्यक्ष साक्ष देणारी ही तलवार e आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि तलवार खऱ्या अर्थानं ज्या वेळेला सोळाव्या शतकामध्ये सोळा ते सतराव्या शतकामध्ये आपल्या पराक्रमाने संपूर्ण ओडिसा छत्तीसगड ते दक्षिणेतल्या नवाबांच्या विरोधात आपलं युद्ध कौशल्य दाखवून आपलं पराक्रम आणि आपला त्या ठिकाणी मराठा साम्राज्याचा विस्तार ज्या प्रथम रघुजीराजे भोसले यांनी केला त्यानंतर अठराव्या शतकात सीताबर्डी येथे झालेल्या ईस्ट इंडिया बरोबरच्या कलाहात युद्धात त्या ठिकाणंतर ही आपल्या आपल्या राज्यात आपल्या देशात न राहिलेली ऐतिहासिक मौल्यवान वस्तू त्या ठिकाणी लिलावात निघाल्याचं लक्षात आल्यावर महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो श्री चल्ला आणि अंत्य मध्यस्थांच्या वतीने ती पूर्ण तलवार आपल्या मालकीची महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली आणि आज तो दैदीप्रमाण सोहळा आहे की तलवार आता भारताकडे पुन्हा महाराष्ट्राकडे पुन्हा आपण घेऊन जात आहोत आणि म्हणून या ऐतिहासिक सोहळ्यात भूतकाळातला पराक्रम तर आपल्याला आनंद देतोच आहे पण आगामी काळातली प्रेरणा सुद्धा यातना मिळणार आहे आणि या सगळ्यामध्ये या ठिकाणी असलेल्या भारताच्या आपल्या एम्बसीने विशेषतः मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्सने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या कार्यालयाने यात केलेली पूर्ण कारवाई आणि मदत मौल्यवान आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेल्या पूर्ण योग्य निर्देशाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार यांच्या मदतीने आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या अथक प्रयत्नाने आपल्याला हे यश आणि आनंद मिळतो आहे आमचे तत्कालीन सचिव अतिरिक्त मुख्य सचिव खारगेजी आणि आताचे सचिव किरण कुलकर्णीजी या विभागाचे संचालक तेजस गर्गे यांचेही प्रयत्न मौलाचे आहेत विशेष उल्लेख मला उपसंचालक दळवी इतिहास तज्ज्ञ कुलकर्णी आणि सर्व सहकाऱ्यांनी या तपासणीचा अहवाल आणि सगळ्या गोष्टींसाठी केलेलं कार्य हे सुद्धा उल्लेखनीय आहे लंडनमधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे आणि महाराष्ट्रात या आता आपल्या संग्रहालयात आणि सामान्य मराठी आणि महाराष्ट्रातील समस्त नागरिकांना त्याचं दर्शन खुलं होणार आहे या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं सौभाग्य आणि कार्य करण्याची सेवक म्हणून भूमिका मला लाभली याबद्दल मी धन्य धन्य आहे जय महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका